Buldhana नगरपालिकेत रणधुमाळी सुरू झाली आहे. निवडणुकीच्या संदर्भामध्ये प्रचाराच्या खूप मोठ्या रॅल्या निघत आहेत. आपल्यासोबत Congress चे शहराध्यक्ष Datta Kagset आहेत. हो, तुमचे जे आता या Buldhana शहरामध्ये तिरंगी लढत होताना दिसत आहे, खरं लढत खरंच कोणासोबत आहे तुमची?
आमची लढाई ही कोणासोबत आहे म्हटल्यापेक्षा आमची लढाई भ्रष्टाचारासोबत आहे. हजारो कोटी रुपये असलेले या उमेदवाराच्या सोबत आमच्या सर्वसामान्य व्यक्तीची लढाई आहे. आम्ही घरचे गरीब आहोत, परंतु आम्ही जनतेचे कामं करण्यासाठी केव्हाही तत्परने हजर राहतो आणि आमची जी लढाई होणार आहे ही श्रीमंताच्या वर्सेस गरिबाची लढाई आहे. आमची लढाई यांनी जो नुसता विकासाचा डिंडोरा पिटला, आता आपण पाहिला असेल गल्ल्या बोळ्यामध्ये काय विकास झालेला आहे, गरिबांचा काय विकास झालेला आहे, यांचा स्वतःचाच विकास झालेला आहे. तर यांनी या विकासाच्या वल्गना करणाऱ्यासोबत एक सर्वसामान्य लोकांची लढाई आहे.
Buldhana शहरामध्ये भारतीय जनता पार्टीचे सुद्धा उमेदवार आहेत आणि Sanjay Gaikwad आमदार जे सत्ताधारी आमदार आहेत, त्यांचे असे तगडे उमेदवार असताना तुम्हाला तुमच्यासोबतची लढाई म्हणजे एकट्याची लढाई एकट्यासोबतच असं म्हणताय तुम्ही, खरं लढाई त्यांच्यासोबत होते की नाही तुमची?
नाही, नक्कीच माझी ही जी लढाई आहे हे मी पहिले सांगतो, Dhanashakti vs Janashakti ही लढाई आहे. सर्वसामान्यातला मी उमेदवार आहे आणि ज्या जबाबदारीने पक्षांनी Maha Vikas Aghadi नी माझ्यावर जी जबाबदारी दिली निवडणूक लढायची, ती निवडणूक मी लढतोय आणि निश्चित माझा विजय हा सर्वसामान्य व्यक्तींचा विजय होणार आहे.
या निवडणुकीमध्ये मुख्यमंत्री Devendra Fadnavis सुद्धा इथं भाजपाच्या उमेदवारासाठी प्रचारार्थ येणार आहेत आणि Shinde सेनेचे सुद्धा Eknath Shinde सुद्धा येणार आहेत. अशा मोठ्या नेत्यांची इथे प्रचाराची सभा होणार आहे. आपल्या प्रचारासाठी आपला असा कोणता नेता येणार आहे का जेणेकरून तुम्हाला मदत मिळेल?
हे जे सत्ताधारी आहे हे परत या ठिकाणी येणारे आमिष दाखवणार आहे आणि ते त्यांच्या उमेदवाराच्या बाबतीत सांगणार आहेत. परंतु ते जे दोन्ही मोठे मोठे जे व्यक्ती आहेत त्यांनी हे सांगावं की हे अगोदर काय होते ना आज काय. आज यांच्याजवळ कोट्या कोट्या अधीश रुपयाच्या गाड्यामध्ये हे फिरतात, तर यांचंही उत्तर त्यांनी दिलं पाहिजे. आणि आमच्या ज्या सभा आहेत किंवा आमची जे प्रचार यंत्रणा आहे हे आमच्या प्रॉपर लोकांवर आहेत. जे आघाडीचे जे पूर्ण उमेदवार आहेत त्यांच्यासाठी आमच्या प्रॉपरचे जे लोक आहेत, नेते आहेत, Jayashree Shelke असतील, नरेश भाऊ असतील, शिंगणे साहेब असतील, बुधवत साहेब असतील, माननीय हर्षवर्धन दादा असतील, हेच लोक या ठिकाणी लोकांचं दुःख आणि त्यांच्या वेदना समजून घेणार आहेत. त्यामुळे आम्हाला कुठल्या मोठ्या व्यक्तीची सभेची गरज नाही. आम्ही पहिलेच सांगितलं की आमची लढाई ही भ्रष्टाचाराच्या आणि भयाच्या विरोधात आहे आणि हे Buldhana शहर भयमुक्त आणि भ्रष्टाचारमुक्त केल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही.
तर हे आपल्यासोबत Congress चे शहराध्यक्ष Datta Kagset त्यांनी स्पष्ट केले की आमची लढाई सध्या ही भ्रष्टाचाराच्या विरोधामध्ये आहे, त्यामुळे आमचा विजय निश्चित होणार. कॅमेरामॅन सुनील मोरे, संजय जाधव, Saam TV, Buldhana.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TV च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.